पार पडला एक छानशी जोडी आम्हाला बघायला मिळाली आहे म्हणू शकतो की मराठी इंडस्ट्रीला एक नवीन क्यूट अशी रोमॅन्टिक जोडी बघायला मिळणार आहे काय सांगा खर तर मराठी इंडस्ट्रीला एक चांगली जोडी मिळालीच आहे पण मला असं वाटतं मलाही एक अतिशय चांगली प्रतिशय आयुष्यभरासाठी आणि जीवाभावाची माझी तशवीर मला मिळाली आहे मला खूप आनंद झाला ती सोबत आणि इतर सगळ्या सहकलाकारांसोबत मला मनापासून असं वाटतं की अजून भरपूर काही काय करायचं आणि मला असं वाटतं की ट्रेलरमध्ये जे तुम्ही आमचं केमिस्ट्री बघितले असो काही असो केमिस्ट्री हे सगळे इमोशन सोबत असतात ते खूप खरंच एक झाकी आहे मी मात्र काशी बांधी आहे जी <laughs> मला मूवी मध्ये बघायला वाटतं आणि थँक यू फॉर कॉलिंग आज अेश पेअर मलाही असं वाटतं की

आय थिंक हेन आणि मेन कारण होतं त्याची स्क्रिप्ट त्याची जी कहाणी आहे ते जे बोलायचं प्रयत्न करते त्याच्या ही जी पिक्चर आहे ना हे तुम्हाला आयुष्याच एक रियालिटी चेक देते की आयुष्यात आपले जे लोक असतात जे आपले सगळ्यात क्लोज लोक असतात आपण ग्रांटेड होतो खूप वेळ पण ऍक्च्युली तेच सगळ्यात इम्पॉर्टंट असतात आपण खूप वेळा भांडणात काय करतो ते था चूक आहे त्याच्यावरती आणि बाकी सगळं जे नव्वद ती पॉझिटिव्ह आहे त्याला विसरून जातो पण आयुष्यात वर खाली येत यू नो प्रॉब्लेम येत असतात पण त्याच्यामध्ये जे लोक आपल्यासोबत राहतात जे आपल्यासोबत थांबतात आपल्याला समजून घेतात ते सगळ्यात इम्पॉर्टंट आणि हे वंश तुम्हाला ते समजवत आणि समजून मला असं वाटतं अनेक कारण होती पहिलं कारण अर्थात <laughs> सिनेमाची स्क्रिप्ट yeah. ती स्क्रिप्ट घेऊन yeah. जे आले होते आमच्या सिनेमाची दिग्दर्शक विश्वास सर त्या yeah. नरेट करताना त्यांच्यात जो एक निरागसपणा आणि प्रामाणिकपणेपणा होता त्यानंतर संपूर्ण टीम ज्यावेळी भेटले निर्माचे असतील सहकाराकर असतील एक जन्मनली मनापासून अशी चिडली की अतिशय चांगल्या स्वभावाची प्रामाणिक लोक या सिनेमात जोडले गेले आणि आपण सिनेमाची स्टोरी अप्रतिम आहे आणि एवढ्या सुंदर लोकांसोबत काम करायला आपल्याला एक चांगला अनुभव मिळेल किंवा मजा येईल असं सगळ्या सगळ्या गोष्टींचा विचार करून हा सिनेमा करायचं ठरवलं आज खरंच सांगतो आज सिनेमाचं शूटिंग होऊन आज महिने झाले आणि आता सिनेमा रिलीजवर आलाय आणि मला असं वाटतं की माझ्या आयुष्यातला एक चांगला डिसिजन होता मासारखी होकार कर... दिला कारण की मला या सिनेमातन जसं मी म्हटलं मगाशी रीतीबद्दल तसं इतर कलाकार असतील किंवा दिग्दर्शक माते असतील आयुष्यभराचे मित्र भेटले मला असं वाटतंय आय थिंक सिन्हाचं सेकंड मेन कारण हे जो अतिशय लोक त्याच्यासोबत असोसिएटेड होते ते एवढे सुंदर इथे गोड आणि एवढे रिअल काय होतं ना आपण आपल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये जसं जसं आपण मोठे होऊ जातो आणि मला असं वाटतं तो निरागस म्हणा किंवा इमोशनल असतो लोकांना तो आपण विसरतो आणि तो जास्त प्रॅक्टिकल होतो किंवा कमर्शियल होत जातो मला असं वाटतं या सिनेमामध्ये असं कुठलाही अँगल नव्हता कोणाचाही काही त्याच्यात हेतू नव्हता मग कुणालाही असं फक्त कमर्शियली या सिनेमाकडे कोणाचा बघण्याचं तात्पर्य नव्हतं प्रत्येकाला एक इमोशनल अटॅचमेंट त्या स्टोरीसोबत झाली होती आणि मला वेगळं दर्शन मिळालं हिला वेगळं दर्शन मिळालंय आणि आता ज्यावेळी आम्ही सगळी गप्पा करतो प्रत्येक कलाकाराच्या डोळ्यात आश्रू होतो ज्यावेळेला मला असं वाटलं की अच्छा आहे पण मला

म्हणजे तुम्हाला ट्रेलर मध्ये लोक करायचं पण तुम्हाला त्या गोष्टी पण ज्या नाही सांगायच्या ज्या गोष्टी आकर्षित होणार असं वाटतं की आ, ते ट्रेलर लाईक सो चॅलेंजिंग आणि मला असं वाटतं छान आवडलेच आहे त्या लोकांचा प्रतिसाद तुम्हाला विचारायचं की महाराजांची भूमिका एक रांगडा व्यक्ती मिळतो दमदार व्यक्ती मिळतो ते रोमॅन्टिक हिरो कसा होता हा तुझा आणि कसा वाटलं तिला ही भूमिका वाटवतात खरं सांग का मला छत्रपती संभाजी महाराज हो त्यांची एक बाजू ही जगाला माहीत होती पण तेवढेच ते दे प्रेमळही होते आणि त्यांच्या बायकोवर त्यांचं तेवढंच प्रेम खेळत हो। मला सातत्याने असं लहानपणापासून वाटायचं त्यांना छत्रपती संभाजी महाराजांची दुसरी बाजू जगासमोर लहानही आली आत्तापर्यंत आम्हाला शिवरायांच्या खेळामध्ये जेवढी संधी मिळाली तेवढा आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलाच पण मला असं असं वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांची प्रिया करत असताना का जो त्यांचा जो प्रेमळपणा आहे त्यांचा परिवाराबद्दल क्रियाबद्दल असणारा आदर आहे तोच आदर तेच सगळे त्या सगळ्या गोष्टी मी त्या शिकून मला असं वाटतं या सिनेमात मी आहे आणि जे कदाचित ऐतिहासिक सिनेमामध्ये आपल्याला लिमिटेशन असतात जे आपण दाखवू ना शकत नाही कदाचित या सिनेमात आणि मला ऍक्च्युली ऐतिहासिक सिनेमा नंतर मला असं झालं होतं की एक असा छोटासा सुंदर सिनेमा करावा ज्याची रिअलिस्टिक असेल जो त्या सिनेमातले पात्र असतील किंवा त्यांनी गोष्ट असेल प्रत्येकाला भावली पाहिजे प्रत्येकाला आपली आपलीशी वाटली पाहिजे आपल्यात म्हणजे त्या सर्वसामान्य माणसाला आपण दिसलो पाहिजे आणि आणि तू दाक्षिणात्य बंदीत काम केलेलं आहेस त्या लँग्वेजमध्ये आणि आता एकदम मराठी चित्रकिता देतेस तसं वाटतंय तुला मला <coughs> तर खूप चांगलं वाटतंय म्हणजे मी तेलुगू सिनेमा मल्याम सिनेमा ह्याच्यात काम केलंय आणि तेव्हा मी भाषा शिकली होती सो दॅट यू नो ॲज अ ॲक्टर तुम्ही चांगलं इमोशन्स प्रोकले करू शकता भाषा ही तुमचं कल्चरचं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे कारण तुम्ही त्याच भाषेत विचार करता त्याच भाषेत एक्सप्रेस करता एक कलाकाराचं कामच एक्सप्रेस करायचं मराठी सिनेमात मला खूप वर्षपासून इच्छा होती काम करायची पण मला कधी ती संधी नाही मिळाली पण मी खूप ग्रेटफुल आहे खूप आभारी आहे की मला पहिल्यांदा म्हणजे हा एक सुंदर चान्स मिळाला आहे स्वतःला स्वतःच्या मदर टंगमधे बोलून Uh, सुंदर क्यूट कॅरेक्टरची भूमिका करायचं एक uh, चान्स मिळालाय सो मला खूप मज्जा आली करायला आणि असं एक एक अप्पासारखं वाटलं कारण तिकडे कितीही काम करून कितीही चांगलं असेल कुठलीही जागेवर काम करू भाषा वेगळी की थोडं तरी वेगळं पण येतं पण इथे एक आपल्यासारखं वाटतं म्हटलं आपलेच आपलंच लोक आपलंच गाव आपलंच सगळं आणि मज्जा आली नाही पण आणि गंमत म्हणून सांगतो लग्नाआधी बायको म्हणून नवऱ्याला छळण्याचं सुख तिला मिळालं आणखी काय होय तू याच बेस वर मी भूषण तुला विचारीन तुझं काय वेळ एक आयुष्यात कढीपत्ता किती महत्वाचं आहे मला असं वाटतं कडीपत्त्याशिवाय <laughs> आयुष्य नाही असं मला वाटतं कडीपत्त्याशिवाय स्वयंपाकाला चव येत नाही तसं आयुष्यातला जो कडीपत्ता मला असं वाटतं कढीपत्ता म्हणजे आपल्या आयुष्यात खूप धुमची लोक आहेत ज्यांच्याशिवाय आपल्या आयुष्याला महत्व नाही त्यांना आपण स्वयंपाक झाला की जसं कडीपत्त्याला बाजूला करून ठेवतो तसं आपण त्या त्यावेळी त्यांचं महत्व संपलं की आपण त्यांना सहज बाजूला सारून पुढे पुढची वाटचाल करतो मला असं वाटतं ही जी लोक आहेत त्यांच्यामुळे तुमची वाटचाल सुरू झाली त्यांना विसरून चालला नाही त्यांच्याशिवाय आयुष्याला महत्व नाही एक कडीपत्ताचं उदाहरण शेवट जे आमचे दिग्दर्शक आहेत की त्यांनी नात्यांचं एक खूप चांगला समान गुरु आणलाय असं मला वाटतं जेवढं कडीपत्त्याचं महत्व आहे तेवढीच कडीपत्त्यासारखी जी नाती आहेत जी लोक आपल्या आयुष्यात त्याच बघतो तेवढंच आता अक्षय नाहीये पण मी तरी देखील अक्षयच्या वतीने अक्षयच्या बद्दल एक प्रश्न एवढा विचारते त्यांनी मग अशी की बुडक्याला काडीचा आधार तो काडी आहे पण त्यांनी काडीचा आधार दिलेला आहे की काड्या केलेल्या आहेत काड्या करता काढीचा कारण की तो अक्षय टंचा आहे तो काड्या करणार नाही असं होणार नाही पण मित्र म्हणून त्या काड्या करता करता त्यांनी काठीचा आधार दिलाय आणि बऱ्या अर्थाने त्याने माझा सा। संसार वाचवला सांगायला <laughs> <ताने> हरकत <laughs> <laughs> नाही ओके मी शेवटी एवढंच म्हणेन की ज्या प्रकारे मार्केटमध्ये गेल्यावर खुशखुशीत आणि एकदम फ्रेश जी कडीपत्त्याचे पाणी पानं जरी मिळाली किंवा कांडी मिळाली तर जो खमंग आणि सुग्रास वास असतो तशीच तुमची छान फ्रेश जोडी आम्हाला फिल्म इंडस्ट्रीला मिळालेली आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये थँक्यू सो मच थँक्यू सो मच थँक्यू आणि मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार शुभेच्छा आणि नमस्कार सगळ्यात पहिली तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा या दिवाळीला धमाल करा मजा करा मुलाबाळांसोबत वेळ घालवा राळका खा हवं दे करा फक्त आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही हे बघा आणि दिवाळी झाली की लवकरात लवकर सात नोव्हेंबरला आमचा हा सिनेमा रिलीज होतोय पत्ता तोही पाहायलाच थँक्यू सो मच अच्छा सगळ्यांना दिवाळीची खूप खूप शुभेच्छा आणि खूप मजा किरा खा गोड खा मस्ती करा फटाके जास्त वाजवू नका कारण लोकांना त्रास होतो अॅनिमल्सला त्रास होतो पण बाकी खूप गोष्टी आहेत आपल्याला कळायला दिवे लावायला पाहिजे आपली संस्कृती खूप वेगळी आहे आणि आपण त्याला चांगलं एक प्रोत्साहन द्यायला पाहिजे आणि दिवाळी संपली की नक्कीच थिएटरला जा आणि सात वर्गाला कढीपत्ता पत्ता हे आमचं नवीन चित्र येते ते बघा आणि मला सांगा कसं आणि दिवाळीत फार गोड खाऊन जर तुमचं असं झालं असेल की आता काहीतरी तिखट खायचंय चटपटा मसालेदार चटपटा मसालेदार असं <laughs> काहीतरी हवंय हो तर सात नोव्हेंबरला कढीपत्ता पत्ता रिलीज होते थिएटर मध्ये पाहिला थँक्यू सो मच थँक्यू अँड ऑल दी बेस्ट थँक्यू